अनावरण होत आहे. सन्माननीय मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी आपली यावर्षीची तालुक्यातील मानाची हंडी शिवसेना पुरस्कृत नवनिर्माण कला मानाची दहीहंडी या मानाच्या दहीहंडीचं या ठिकाणी अनावरण होत आहे.
वाडा तालुक्यातल्या शिवसेना पुरस्कृत नवनिर्माण सामाजिक संस्थेच्या हंडीचाच बोलबाला. वाडा तालुक्यातील मानाची हंडी म्हणून ओळख असणारी नवनिर्माण कला क्रीडा शैक्षणिक व सामाजिक संस्थेची हंडी मोठ्या उत्साहात पार पडली.
या अनावरण प्रसंगी अनेक मान्यवर सन्माननीय सुनीलजी उपस्थित सर्व मान्यवरांचं मी मनापासून आजच्या या दहीहंडी उत्सवाच्या सोहळ्याच्या या प्रसंगी
शिवसेना पुरस्कृत या हंडीची उत्सवासाठी विविध राजकीय नेत्यांसह सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या दिग्गजांनी हजेरी लावली. संस्थेचे अध्यक्ष गोविंद पाटील यांच्या संकल्पनेतून मागील दहा वर्षापासून ही हंडी मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. यावर्षी संस्थेच्या दहीहंडीचे अकरावे वर्ष होते. या दहीहंडीसाठी तालुक्यातील विविध गावांमधून आलेल्या ग्रामीण गोविंदा पथकांनी सहा ते सात थरापर्यंत सलामी देऊन हम भी कुछ कम नहीं ची जाणीव करून दिली. पूर्वी उंच थरांच्या दहीहंड्या केवळ ठाणे मुंबईसारख्या शहरामध्ये पाहायला मिळत असत, मात्र गोविंद मामांच्या या दहीहंडीमुळे आम्हालाही आमचे कौशल्य दाखवण्याची संधी मिळत असते, अशी भावना यावेळी सर्वच गोविंदा पथकांकडून व्यक्त करण्यात आली. या दहीहंडीतून सामाजिक सलोखा व हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडले. दहीहंडीसाठीचे प्रथम पारितोषिक रोख रक्कम एकावन्न हजार रुपये कुडूस ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच व ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते इरफानभाई सुसे यांनी दिले. तर ही हंडी फोडण्याचा मान पटकावणाऱ्या गावदेवी गोविंदा पथक कुडूसचा हंडी फोडणारा गोविंदा हा सुलतान नामक मुस्लिम बांधव गोविंदा होता. जिल्हा परिषद ठाणेचे माजी उपाध्यक्ष इरफान भुरे तसेच पालघर जिल्हा काँग्रेस अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष मुस्तफा मेमन यांनी आपल्या भाषणातून गोविंद मामांचे कौतुक केले. निकोप समाज निर्मितीसाठी अशा उपक्रमांची आवश्यकता असल्याचे मत या दोन्ही मान्यवरांनी व्यक्त केले. या उत्सवासाठी शिवसेना जिल्हा प्रमुख तथा राज्य हातमाग महामंडळाचे अध्यक्ष प्रकाश पाटील, आमदार शांताराम मोरे, आमदार रुपेश म्हात्रे, ठाणे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा मंजुषाताई जाधव, पालघर जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष निलेश गंधे, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सुनील पाटील, शिवसेना तालुका प्रमुख उमेश पठारे, उपसरपंच डॉक्टर गिरीश चौधरी, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष रोहिदास पाटील आदी मान्यवरांसह शिवसेना व युवा सेनेचे पदाधिकारी तसेच सर्व पक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे यशस्वी सूत्रसंचालन प्रसिद्ध वक्ते तसेच निवेदक स्वप्नील पाटील व मनीष पाटील यांनी केले. या कार्यक्रमाचे वृत्तसंचालन करण्यासाठी पत्रकार बांधवही या ठिकाणी उपस्थित होते.
गंगूताई आणि सुलूताई यांचं गोविंद मामा नवनिर्माण संस्थेच्या वतीनं स्वागत करत आहेत या भगिनी.
जो उत्साह आणि जोश आणि प्रतिसाद या ठिकाणी बघायला मिळतोय, खरोखरच मी गोविंदजी पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. अतिशय चांगलं काम आपण करता आहात, येथील तरुणांना प्रोत्साहन देत आहात, त्याचसोबत या विभागातील सर्व आमच्या माता भगिनींना एक चांगला आनंदाचा क्षण या ठिकाणी आपण करून दिलेला आहे. असंच कार्य आपलं यापुढे देखील चालू राहावं म्हणून मी आपल्याला शुभेच्छा देतो. आपणा सर्वांना दहीहंडीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हजारो नजराच्या ठाण्यामध्ये, मुंबईमध्ये जो जल्लोष चाललाय तर खरोखर वाडा तालुका नव्हे तर पालघरमधली सगळ्यात मोठी दहीहंडी आहे असं मी कौतुक करेन. आणि गोविंद मामांनी जी हंडी लावली त्या हंडीच्या माध्यमातून त्यांनी ज्या पद्धतीने व्यासपीठ, रंगमंच, सांस्कृतिक कार्यक्रम, एवढी सुंदर ट्रॉफी, अनेक चांगली बक्षिसं एक माणूस करत असतो, त्याच्या मागे त्यांची टीम काम करत असते. एवढं खर्च करणं आजच्या दिवसाला काही लोक अशी तालुक्यात आहेत की त्यांची मंडळं किंवा स्वतः स्वतःची आवड म्हणून ते कार्यक्रम आयोजित करत जातात. त्यात एक गोविंद मामा आहेत, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आणि त्यात त्यांनी मुस्लिम बांधवांनी इरफान सुजी यांनी एकावन्न हजाराचं पारितोषिक हिंदूंच्या दहीहंडी सणाला द्यावं, याच्यासारखं धार्मिक एकोपा आज या कार्यक्रमाच्या दृष्टीने हा महत्त्वाचा पाऊल असेल असं मी मानतो. मी सन्मान्य व्यासपीठाच्या वतीनं, सर्व पक्षांच्या वतीनं, पण शिवसेना वाडा तालुक्याच्या वतीनं, जिल्हा परिषद पालघरच्या वतीनं मी या संस्थेला, गोविंद मामांना आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुडूस गावामध्ये हा अतिशय विशाल असा हा गोविंदा गोविंदाचा दहीहंडीचा काला या ठिकाणी आपण साजरा करत असतो. खरं म्हणजे कोणतीही गोष्ट सातत्य राखणं हे खूप कठीण असतं आणि या नवनिर्माण संस्थेच्या वतीने या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय गोविंद पाटील यांनी अकरा वर्ष सतत या ठिकाणी हा उपक्रम उपक्रम राबवलेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी दहीहंडीचं आयोजन करत केलं जातं आणि मी बघतोय की गेल्या प्रत्येक वर्षी या उत्सवाला अतिशय चांगलं स्वरूप येत आहे आणि अतिशय क्राऊड आणि भरपूर गर्दी ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. मला असं वाटतं पुढच्या वर्षी या ठिकाणी ही जागा अपुरी पडते की काय असं मला वाटतंय. त्यामुळं गोविंद मामाने पुढच्या वर्षी आणखीन या ठिकाणी जागा चांगली करावी, मोठी उपलब्ध झाली पाहिजे का जेणेकरून ही सर्व पब्लिकला याचा आस्वाद, याचा आनंद घेता येईल. खरं म्हणजे या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी उपक्रम चालू होत असताना ग्रामीण भागातील सर्व गोविंदांना इथे प्रोत्साहन दिलं जातं. आज सुरुवातीला पहिल्यांदा असं व्हायचं की ठाणा आणि मुंबई सारख्या ठिकाणीच एवढ्या मोठ्या स्वरूपाचं गोविंदाचं स्वरूप आणि उत्सव साजरा केला होता, परंतु ग्रामीण भाग देखील काही कमी नाही हे गोविंद पाटलांच्या याच्यामधनं आपण दाखवून दिलेलं आहे. पुढील पुढे देखील अशाच प्रकारे चांगलं आयोजन या ठिकाणी होईल ही अपेक्षा व्यक्त करतोय आणि गोविंद पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना शुभेच्छा देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या पाहुण्यांच्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये रसिक प्रेक्षकांचा या ठिकाणी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेला आहे. दरम्यान यजमान गाव गावदेवी गोविंदा पथक कुडूस आपल्या गावकऱ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी दहीहंडी फोडत आहेत आणि शिरसाडचं जय बजरंग गोविंदा पथक त्यांना या ठिकाणी सहकार्य करते. बघा, खेळ म्हटलं की स्पर्धा येते, परंतु या स्पर्धेमध्ये जी सहकार्याची भावना आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली आहे. या दोन
नक्कीच एक चांगली भावना मनीष सर या ठिकाणी शिरसाटने दाखवलेली आहे आणि स्थळावर तर चढवता या ठिकाणी.
शाबास. पाचव्या छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवाजी, जय भवानी,
भवानी, जय शिवाजी, गावदेवी माते की बोल बजरंग बली की.
जय जय.